स्वागत आहे तुमचं आजच्या मिनी ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही सकाळी सकाळी पोहोचलो आहोत फुल मार्केटमध्ये. हे आहे नागपूरमधील नेताजी फुल मार्केट. आज आम्हाला नवीन काहीतरी करून पाहायचं होतं आणि त्याकरता फुलांची फार गरज होती. काही फुल घेण्याकरताच आम्ही फुल मार्केटमध्ये आलेलो. इथून आम्ही भरपूरसे फुल असे विकत घेतलेले. त्यानंतर सानवी आणि सिया या दोघी घरी होत्या. आम्ही घरी नसलो की दोघी एकमेकांसोबत प्रेमाने वागतात. सानवी तिला खूप प्रेमाने वागवते. त्यानंतर तिने आपल्या मांडीवर बसून तिला खाऊसुद्धा घातलेलं आणि सियालासुद्धा सानवीच्याच हाताने खाऊ घालायचं असतं, असं तिचं नेहमीच असतं. ते तिच्या हाताने फार छान असं जेवण करून घेते. त्यानंतर दोघी पण छान एकमेकीसोबत खेळल्या. दुपारी सानवीच्या बाबांनी छान डेझी गुलाब वगैरे वापरून, तामणी वगैरे वापरून छान असं गुलदस्ता वगैरे छान बनवून घेतलेला. त्यानंतर आम्ही डेझी गु डेझी आणि गुलाबसोबतच टगरसुद्धा आणलेली. या टगरपासून ना छान अशी फ्लावर ज्वेलरी तयार करता येते, ते सुद्धा आम्ही करण्याचा प्रयत्न केला. थोडा का होईना प्रयत्न केला. त्यानंतर आम्ही सुंदर अशी टगरपासून ना ज्वेलरीसुद्धा बनवून घेतली. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. Thank you so much.